केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शाह अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि आज सकाळी 11 वाजता ते साई दर्शनाने आपल्या या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. खरं तर काल रात्रीच अमित शाह हे शिर्डी नगरीत दाखल झालेले आहेत. त्यांच्या समवेत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री जे आहेत महाराष्ट्रातले ते त्यांच्या समवेत आहेत आणि सकाळी 11 वाजल्यानंतर अमित शाह जे आहेत ते साईबाबांच्या समाधी मंदिरात दर्शन घेतील आणि त्या ठिकाणाहून ते थेट लोणी या गावात जातील. त्या ठिकाणी प्रवरा सहकारी साखर कारखाना जो आहे त्या साखर कारखान्याच्या नूतनीकरणाचा शुभारंभ जो आहे तो अमित शाह यांच्या हस्ते पार पडेल. त्यानंतर लोणी गावातच पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तर लोणीच्या बाजारतळावर अमित शाह यांच्या उपस्थितीत भव्य अशी सभा देखील पार पडणार आहे. तर अमित शाह जे आहेत ते पाटलांच्या घरी स्नेहभोजन देखील घेणार आहेत. यानंतर तिथून ते थेट हेलिकॉप्टरने कोपरगाव या ठिकाणी जातील आणि कोपरगाव या ठिकाणी कोल्हे कारखान्याचा जे CNG प्रकल्प आहे त्या CNG प्रकल्पाचं उद्घाटन करतील आणि शेतकरी मेळाव्याला संपन्न करतील. मात्र आत्ताचं जर शिर्डीतलं आपण चित्र बघितलं तर साई मंदिराचा हा सगळा परिसर आहे आणि सकाळपासूनच भाविकांची जी वर्दळ असते साई मंदिर परिसरात ती दिसून येते. 11 वाजता अमित शाह याच प्रवेशद्वार क्रमांक 4 थेट साई मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचतील आणि त्या ठिकाणी ते साईबाबांचं दर्शन घेणार आहेत. एकंदरीत जर बघितलं तर काल रात्री जे आहे अमित शाह यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समवेत बंद दाराआड चर्चा केल्याची देखील माहिती समोर येते. तर आज सकाळी देखील ते पुन्हा एकदा या तीनही मंत्र्यांशी चर्चा करण्याची शक्यता आहे. राज्यातील पूरग्रस्त परिस्थिती, त्यासोबतच मराठा आरक्षण असेल, OBC आरक्षण असेल, हे सगळे जे राज्यामध्ये मोठे प्रश्न आजच्या घडीला दिसून येत आहेत, या सगळ्या संदर्भात हे तिन्ही मंत्री जे आहेत ते अमित शहांना काय ब्रीफिंग करतात किंवा अमित शहा या मंत्र्यांना काय सूचना करतात याकडे देखील संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आजचा अमित शहा यांचा अहिल्यानगरचा जो दौरा आहे तो अत्यंत महत्त्वाचा समजला जातोय. Sachin Bansode, Saam TV news, Shirdi, Ahilyanagar.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.